तर आपण आता ठेचा पनीर बनवायला घेऊया. आपली आता गरम झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण दोन पळी तेल टाकून पनीर फ्राय करून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम होऊ द्या. आपलं इथे गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे पनीरचे तुकडे टाकून फ्राय करू. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि हे पनीर आपल्याला दुसऱ्या अंगाने आणि दोन्ही बाजूने असे ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. पनीर इथे आपला आता दोन्ही बाजूनी ब्राऊन रंग होईपर्यंत फ्राय करून झालेला आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आपलं इथे गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे जिरे टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे मोठे तीळ पण टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण पण टाकून घ्यायचा आहे. लसणाचा वापर आपल्याला इथे जास्त करायचा आहे. इथे मी सुकं खोबरं पण थोडंसं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकूया ह्याच्यामध्ये. हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता आठ ते दहा हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत, ते पण आपण आता टाकून घेऊया. ते आता इथे आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तो मसाला आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची पेस्ट करून घेऊया. कांदा भाजण्यासाठी इथे आपण आता दोन पळी तेल घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण कांदा लालसर रंगाचा भाजून घेऊया. कांदा इथे मी एक मोठा चिरून लांबट आकाराचा चिरून घेतलेला आहे. कांदा आपला इथे आता लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊया. ते आपण आता एक चमचा हळद टाकूया, एक चमचा धना पावडर टाकूया. हे आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण थोडंसं पाणी ऍड करूया आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण आता मीठ पण टाकून घेऊया. मसाला आपल्याला आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. चवीनुसार गरम मसाला टाकूया.
थोडीशी हिरवी मिरची पण टाकून घेऊया आणि सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं आपण हे शिजून घेऊया. बघू शकता, इथे आपलं ठेचा पनीर तयार झालेलं आहे. पनीरने कसं आपल्या शरीराला भरपूर प्रमाणाचं प्रोटीन मिळतं. हा ठेचा पनीर आपला तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.